स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिथे एकत्र येता येईल तिथे यावं पण भाजपला बाजूला सोडून एकत्र येणे योग्य शरद पवारांचे युतीचे संकेत दुर्बिणीने बघितलं तरी गोगावलेंचं काम महाडमध्ये दिसेना महाडमध्ये सुनील तटकरे यांचं शक्तीप्रदर्शन करत गोगावलेंना टोला भाजपसोबत युती करून तटकरेंनी नीतिमत्ता घालवली गोगावलेंचा पलटवार जो जितावाही सिकंदर विरोधकांना हार स्वीकारता यायला हवी मुख्यमंत्री फडणवीसांचा टोला तर सिकंदर बनण्याचं राज कोणी समजू शकलेलं नाही उद्धव ठाकरेंचा फडणवीसांवर पलटवार बिहारमध्ये रिकाम्या खुर्च्या असणाऱ्यांचं सरकार आलं उद्धव ठाकरेंचा एनडीए वर घणाघात तेजस्वी यादवांच्या सभेला एआयची गर्दी होती का ठाकरेंचा खोचक सवाल शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची खोचक टीका तर नाव घेऊन टीका करावी लागते म्हणजे नाणं मार्केटमध्ये चालत आहे सुप्रिया सुळेंचं प्रत्युत्तर कुणी स्वतःला बाहुबली समजत असेल तर अशा अनेक बाहुबलींना निवडून आणलंय पैशाशिवाय निवडणुकीमध्ये काही होत नाही प्रफुल्ल पटेलांच्या विधानाने नवाबाद तर हे लोकशाहीला घातक विधान सुळेंचा टोला बांद्र्यातल्या किल्ल्यावरती दारू पार्टी ठाकरेंच्या शिवसेनेच्या अखिल चित्रेंचा दारू पार्टीचा व्हिडिओ पोस्ट करत आरोप तर पार्टीला परवानगी दिली असेल तर कारवाई करणार मुख्यमंत्र्यांची माहिती भाजप खासदार अनिल बोंडेंना धमकी अमरावतीमध्ये लावलेल्या इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटरच्या फलकाविरोधात आवाज उठवल्यानं धमकी हैदराबादमधून धमकीचा मेल स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या राष्ट्रीय स्मारकाचं सार्वजनिक न्यास अध्यक्षपद उद्धव ठाकरेंकडे राहणार जी आर काढून सरकारचा मोठा निर्णय तर आदित्य ठाकरे यांची सदस्य म्हणून पाच वर्षांसाठी नियुक्ती